बोल बोल.
त्यानेच नेली पाखरुयाचा उडून गेला.
गाईज, पाऊस बघा कसला पडतोय. हॅलो गाईज, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचं रितेश युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो हल्दीना. हे बघा, पाऊस दिवस पडतोय. हे बघा, टेम्पो टेम्पो झालेला आहे. नाद करते का? इकडे दर्शन भाई आहे ना, ड्रायव्हर बघा आमचा. ऊ, किधर जाने काय?
अरे ते कॅमेरा नाही, मोबाईल दे ना लावायला.
इधर दर्शन भाई. काय रे, कोणची गोटी पाहिजे?
जी वॅगन घेऊन चाललो आम्ही.
कोणची कोणची दाखवू का?
जी वॅगन.
जी वॅगन कशी आमचा? हे बघा. ऊ. दर्शक, कसं वाटतं पाऊस बीस पडतोय दादा?
मॅक्समो घेऊन चाललो.
ए पण ड्रायव्हर होय, काय वाटत?
मॅक्समो.
सचिन नाही, अर्जुन.
अर्जुन.
ब्रिजर प्यालाय म्हंटल बाल.
करम भाई.
चाललाय वनसोलीतून.
ए, बसा ना लवकर.
चला छोटू, चल छोटू, टेम्पो में बैठ. छोटू, टेम्पो में बैठ. गाईस, सोय बघा, सोय बघा कशी चालू आहे. या बघा.
मी असं जाणार आहे.
पब्लिक आला इकडं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
याने आता याला मागवला असता, वाट लावला असता. अजून आमची गँग बाकी आहे.
बाईची पोरं
अरे साऊंड राहिलाय. गाईस, फुल मजा करणार आहे, फुल मजा. हल्दीला जाऊ, साऊंड घेऊन चालला, वाट लावणार आहे. बघा बाजूला शुभविवाह दर्शन आणि
दर्शन अजून भेटले नाही, भेटले.
भेट नाही काय? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बत्तीस तारीख ना, पण डायरेक्ट गाडी पेंडिंगला आहे, गाडी लवकरच शरद होईल.
पेंडिंगला आहे गाडी.
ओ ओ साऊंड बिऊन आणलाय, नाद करते का?
चालू कर रे.
एक झाला रे असा.
सध्या बंद कर ना, सध्या बंद कर.
काय हे बघा कोण आहे आपल्यावर राज किरण दादा, हे रणजित भाऊ आहे, इकडे जयेश भाऊ पण आलाय, राज आहे, दर्शिका हे ते का. ठीक आहे, ठीक आहे. अरे आता गाणी लावतोय, पॉवरफुल गाणी लाव, पॉवरफुल.
नाही ना, आपल्या याला आवाज नाही.
गाईस, पाऊस बघा कसला पडतोय. इकडं बुलेट लावले, बुलेट बुलेट लावले, बुलेट. आवाज बघा, ट्रॅक्टर आहे ना, बुलेट आहे, बुलेटचा बघ. गाणी बघा, गाणे आहे का? नाच करते का? बोल बोल. सिंगर आहे काय? सिंगर
आता जसा थोडासा बसलाय, माईक धरला का माझा?
काय गाणं मध्ये काय बा कसा होता टेम्पो हल्दी ना चालते विषय आडे. चला काय भेटू डायरेक्ट तिकडे जाऊ. हळदीला गेलो तुमची थोडीशी दाखवतो. हो, काय विषय नाही, काय नाही. पाऊस बघा, बघून नाही ते असंच उतरू नका घरी निघू.
A few moments later.
का रे, कुठं आलो?
हा इथं दुबई
कुठं तो कुठं काय छत्री घेऊन आलाय?
ए रित्या, आपली जी वॅगन कुठे?
जी वॅगनला ठेवलं जराशी बाजूला. जे गौरव भाऊ काय बोलतो, आपल्या जी वॅगन मध्ये बसून आलो आपण.
हा, तिकडे तिकडे पार्किंग बाजूला लोकांना दाखवायची नाही.
पार्कला लावले काय?
पार्कचा चार्ज किती आहे माहिती आहे का? पार्किंगचा एक करोड चार्ज आहे.
कळलं कळलं.
दीडशे
गाडी.
दीडशे रुपये, दीडशे स्वस्त आहे रे इकडं आपलं आहे.
नाही, पण जी वॅगन आहे ना, जास्त सांगायला लागेल.
हा, आणि आपली गाडी म्हणजे का बघायला नको ना, वा व्हाईट कलर आहे डायरेक्ट आपला.
हा हा
बेकार नाद नाही करत दर्शक फुल नाटलाय रे आज,
बोला इकडं. ए दुसरा काय दाखवू नको.
माकलाय नाही गे. दादा बसून घेतले तिकडे. अरे पावडर लावली ओ.
किरण चप्पल बघ, कानात कान किती झालाय.
बोला अंगणे तुली
किरण किरण किरण
चप्पल चप्पल घालाय कुणाची?
संध्या
बाबाची चप्पल. अधिष्ठान आहे बाला तिकडं.
ए जा बाई.
दर्शक डायलॉग होते चल.
काय कसं आहे?
अरे यो काय उघडे बाबा,
उघडे बाबांचे बक्कर बाबडे, जाऊ बाबांच्या आरतीला.
आवा मारून घे, आवा मारून.
लागले रे. ये ना.
ए ओ ओ ओ किसको देख रहा?
आपला आलाय. हे जा, कपडे चेंज कर जा. बरं आला.
गप ना.
कुणी आणलं रे याला?
तुला पाऊस लागलाय.
त्याने आंघोळ नव्हती आणली, त्याला पावसात आणलेला आंघोळ झाला.
हे जा बिर्याणी.
वाला निवडून घेतला की
जास्त नाही पोरगी पसंत आहे का?
याला नको तू इकडे.
पहिले तांडा दे.
समस्या आहे.
याला नको, ते दोघांना नको.
साला इसने क्या गुनाह किया है?
त्याला
पावसा दिवस नसताना लाल.
तुझ्या आता काय
अरे कोण रे ते? धंदा नाही रे.
हे बघ यांनी काय केला. हे याला भेटलं.
नक्की कोण पोरगा आहे कोणा?
जेव्हा आयडी नव्हता लागत ना तेव्हा काय आयुष्यात कधी आयडी घेतलाय का?
ए, ते बिदाईची व्हिडिओ बनायला होती. बिदाईची.
पोरांची नव्हतं ना आपल्याला हे आता
मग आता काय घातला?
अंडर
आपण टेम्पो आणलाय तो नाही का घेतला रॉक मध्ये?
घेतला नाही, जीव आहे का नाही आपली?
टेम्पो टेम्पो लावलाय माहित आहे का?
आपली पोरं कुठे?
ए, जा कपडा बदल जा.
अगं तिथे मग तो हे लावलाय, अंतरपट लावलाय, तो पण घ्यायचा ना.
दिसतंय का काय?
इकडे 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 इकडे.
दिसतंय का?
ए, इकडे ना. धर ते.
पाठीमागे.
<laughs>
ए, जेवायचं कसं काय टाइम आहे?
थांबा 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 आणि जरा मला आहे काम.
आता झाला धीर घ्या.
चला जेवायला.
थांब रे जरा. याला द्या एक याला जेवण आहे.
याने याने बरोबर काम मी जेवण आलोय.
ये मग चल ना जेवून येऊ.
मी लगेच जेवण आता जेवायला दादा जा तुम्ही पण तिकडे जेवून या.
चांगलं.
ये जेवण ये रे.
जेवण मग जेवण म्हणजे मोठं
ख्वाहिश लय मोठे दिसते आपल्या माणसाला.
हे आहे का आता?
लवकरच त्यांना काय खाणं बघले.
ते आता निघाल आले भारी त्याला तीन चार
यो किरण,
ए टावेल कुठे घ्यायचं? टावेल त्या डोका पुस.
यो किरण बर्थडेला जेवायला भेटेल का नाही भेटेल विचार करणार तो हल्दीला जेवून येईल.
टावेल घे, डोका पुस. मला आहे का? डोका घे, टावेल घे, डोका पुस. जाऊ द्या सगळा भेटला तो कधी बसून डोका पुस.
काय करे पाऊस.
छोटा भीम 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 ए छोटा भीम मोटू पतलू आहे रे, छोटा भीम नाही मोटू पतलू आहे. दारशा बारीक पोराला छत्री घेऊन झाला टेम्पो मध्ये आमचं सामान राहिला त्या आणायला.
आजच खरेदी केली आज तिला.
आजच नव्हे, उद्या कॉलेजला झाला, उद्या कॉलेजला झाला, उद्या नवीन का ए, आला नाच करते का?
हा उद्या नवीन ही बघ जी वॅगन पार्क केले.
जेव्हा पार्क केले आमची ती बघू शकता. थोडस पाणी पडतंय म्हणून आम्ही त्याला कवर चढवलाय म्हणून तो तसा काय विषय नाही. काय दर्शा
नाच करते का यावं
लाजते वर लाजते, अरे नको लाजू. बाप्पाला काय सोय केले का नाही आमची? काय केले? अरे आला काय बोला ही बघ पब्लिक बघ आपली. याला काय जायला तिथं नुसता खालाच लागतो. हा याला कपडा नाही आणत काय नाही कपडे बिपडे दिला त्याला.
जा ना कपडे घाल. नाही घाली.
खोबरा पण नको सोडू तू. काय बोलतो याला हे जायला तिथे इज्जत घालायला
काय
त्याला घेतला टावेल.
टावेल तरी घेऊन तू आता नाही का?
किरण भाऊला पाणी तापो अंघोळ धुवाला.
तू आता जेवायला.
मी आंघोळ नाही ठेवलं तरी मला पण बघायला
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
त्या पण बरोबर आहे. तो खायचं का ते आहे ना, टेन्शन आलं त्याला लय.
नाही त्याला बघायला टेन्शन नाही. ज्याची होती त्यानेच नेली, पाखरू याचा उडून गेला.
त्यानेच नेली. मला नाही ठाकूर तिकडे
टेन्शन मध्ये असं.
टेन्शन
मग तू रडतोय का?
टेन्शन मध्ये मी नाही.
खाली कमी बोलते, खाली कमी बोलते.
बाथरूम साफ झालं. पिवला बा अरे.
ए गाईज, आता आम्ही आलो जेवायला. तेव्हा तिकडे बसल्या हे बस सगळी विजा विजा चमकतात. क्या रे, क्या देख रहा है?
नहीं, इधर देख रहे जरा.
या बघा कपडे इकडे माझ्याकडे आलात कडे बघू बघू, कठीण काम आहे. हे बघा हे बघ, ए छोटा डॉन, छोटा डॉन, हाय कर हाय कर हाय कर. अरे बाय, चल बाय.
जेवायला बसलाय पण याला वाटणच दिला नाही, भाजी दिलीच नाही.
चार वाडे घेतलं तरी अजून घेतो, चार वाडे घेतलं तरी अजून जेवतोय जेवतोय तरी किती काही समजत नाही. एवढा का माझा जेवा बघा तो दर्शन हे येवा उठला, पाच वाडे घेऊन उठलाय.
काय पण वाटलं नको सांगू लोकांना, खरं लोकांना खरं वाटतं.
ये बघा हे बघा वाटलं पाच वाडे घेऊन उठलाय. ए ए यांनी यांनी सहा वाडे घेतलं, सहा वाडे.
एक वाडा घेतो तो अर्धा तास.
ए कुठे झाला, वाढून जा. हो रॉकस्टार बघा दर्शन शेट होत. बाल देवच गोली बसली. प्यापशा प्यायला आलाय का तू?
सोड एक रुपयाची तरी वस्तू.
नाही फोटो काढा घेता का स्माईल बघा. कसला असत कसला असत.
गाईज, लय बेकार फुल नाचलो, लय नाचलो, लय नाचलो, लय खतरनाक नाचलो. पाऊस पडतोय काय लाच आली होत्या म्हणून बोलकी झाली ना पालखी म्हणजे होत्या असं नाही. ए ए बॅनर बघून आलतो पण. चला काय, तिथंच आपला ब्लॉग एंड करतो. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.